सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गणेश चतुर्थी 2024 आजपासून म्हणजे 7 सप्टेंबरपासून शनिवार रोजी आपला गणेश उत्सव सुरू झालेला आहे. हा सण आपल्या सर्वांचाच लाडका सण आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचा हा आनंद उत्सव आहे. कधीच आपण आपल्या बाप्पाची आतुरतेने वाट बघत होतो. किती दिवस झालं आपण घरात सजावट करत होतो बाप्पा येणार म्हणून. कुणी टेबल सजवतंय, कुणी घर सजवतंय. अगदी घर कसं आनंददायी झालं होतं. प्रत्येकजण वाट बघत होतं ती आपल्या बाप्पाची. आणि आज आपल्या घरोघरी बाप्पाचे आगमन झालेले आहे. घरोघरी, सोसायटी मंडळ, गल्लोगल्ली बाप्पांचे आगमन आज 7 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी आपल्या घराघरात गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. कुणी 1.5 दिवस, कुणी 5 दिवस, कुणी 7 दिवस, तर कुणाकडं अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसांचा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. श्रद्धा महत्त्वाची. तुम्ही किती दिवस बाप्पाला आणताय यापेक्षा तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात बाप्पांना स्थापन करता हे महत्त्व. तुम्ही 1.5 दिवस बाप्पाला स्थापन करा किंवा 7, 5, 10, श्रद्धा महत्त्वाची असते. बाकी बाप्पा बघून घेतात सर्व. आता आपल्या सर्वांकडेच बाप्पांची स्थापना, नैवेद्य, आरत्या, वातावरण कसं सगळीकडं आनंददायी जल्लोषाचे झालेले आहे. बाहेर पण वातावरण इतकं आनंददायी आणि घरात सुद्धा जिकडं पाहावं तिकडं आरतीचा आवाज येत राहतो, टाळ वाजवण्याचा आवाज येत असतो. इतकं इतकं प्रसन्न वाटतं मनाला. मनापासून आपण सर्वच जण बाप्पांची सेवा करत आहोत. प्रत्येकाने घरात बाप्पांची अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, गणपती मंत्र ही सेवा नक्की करायची आहे. प्रत्येक घरात, तुमच्या घरात बाप्पा विराजमान असू दे किंवा तुम्ही गणपतीची मूर्ती आणली असेल किंवा नसेल तरी पण देवघरात आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि ही सेवा नक्की करायची आहे. प्रत्येक घरामध्ये ही सेवा ही 10 दिवस, 10-11 दिवस तर ही सेवा झालीच पाहिजे. मी तर म्हणेल कायम ही सेवा करा, पण ह्या 10-11 दिवसात ही जर सेवा केली तर खूप फळ देऊन जाईल. तर आता तुमच्या घरात जर बाप्पांची स्थापना झाली असेल, बाप्पासमोर तुपाचा दिवा, अगरबत्ती लावून सहकुटुंब सहपरिवार बाप्पांचं अथर्व शीर्ष फलश्रुतीसह एक वेळा जरी बोललात तरीही चालेल आणि एक वेळा गणपती स्तोत्र, एक माळ ओम गण गणपते नमः एवढी जरी सेवा केली, बाप्पा नक्कीच तुमची हाक ऐकतील, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, तुमच्यावरील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य सर्व चिंता बाप्पा हरण करतील. बघा, इतका छान ही इतकी सुंदर सेवा आहे बाप्पाची, बाप्पाची आवडती सेवा आहे. अथर्व शीर्ष ज्या घरात पठण केलं जातं त्या घरात कशाला कमी राहत नाही असं म्हटलेलंच आहे. म्हणून या 10-11 दिवसात बाप्पांची ही सेवा नक्की करा. तुमचा देव बाप्पा 1.5 दिवसांसाठी, 5-7 दिवसांसाठी स्थापन केला असेल तरी प्रत्येकाने रोज गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत ही सेवा करायलाच हवी. कायम आपल्या बाप्पांचा मंत्र जपत राहा, कधीच संकट बाधा तुमच्या जवळसुद्धा फिरकणार नाही. तर उद्या म्हणजे 8 सप्टेंबर ऋषी पंचमीला उद्या 1.5 दिवसांचा बाप्पा ज्यांनी बसवला असेल तर उद्या ते लोक बाप्पांचे विसर्जन करणार असतील. तर 5 दिवसांचा गणपती 11 सप्टेंबर रोजी, 7 दिवसांचे गणपती 13 सप्टेंबर रोजी विसर्जन करणार आहोत आपण. तर 10 दिवसांचे गणपती अनंत चतुर्दशीला विसर्जन होणार आहे. तर गणपती विसर्जनाच्या दिवशी तुम्ही 1.5 दिवसाचा विसर्जन करा, 5, 7, 11, 10, 11 विसर्जनाच्या दिवशी गुपचूप बाप्पांजवळ आपल्याला थोडासा भात ठेवायचा आहे. खूप खूप छान सेवा म्हटली ही तरीही चालेल, बाप्पांची खूप छान प्रभावी सेवा आहे. थोडासा भात आपल्याला गुपचूप बाप्पांजवळ ठेवायचा आहे. कितीही संकटात असाल, त्रासात असाल, चिंतेत असाल, बाप्पा मार्ग नक्कीच काढतील. जगातलं कितीही मोठं संकट असू दे, बाप्पा मार्ग काढतील आणि बाप्पा विसर्जनाआधीच तुमचे सर्व सर्व संकट बाप्पा नक्कीच दूर करतील. तर काय करायचं, तुमच्या बाप्पांचे ज्या दिवशी विसर्जन असेल त्या दिवशी म्हणजे 1.5 दिवस असेल, 5, 7, 10, तर सकाळी लवकर उठायचे. ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिशय उत्तम. आंघोळ झाल्यानंतर बाप्पांची छान पूजा करायची आहे विधिवत. बाप्पांना गंध, हळदी, कुंकू, अक्षता वाहून फुलांचा हार, 21 दुर्वांची जुडी. दुर्वांची जुडी कधी पण अशीच व्हायची नाही. दुर्वांच्या जुडीला कधी पण हळदी कुंकू लावायचं, बाप्पांच्या चरणी हळदी कुंकू व्हायचं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आणि मग बाप्पांच्या चरणी ती 21 दुर्वांची जुडी व्हायची असते. कधी पण, आत्ताच नाही, गणपतीतच नाही, तर तुम्ही संकष्ट चतुर्थी करता, अंगारकी करता, विनायक चतुर्थी, महिन्यातून 2 चतुर्थी येतात त्या दिवशी तरी आपण बाप्पांना 21 दुर्वा हळदी कुंकू वाहून बाप्पाला अर्पण केल्या तर बाप्पा आपल्याला भरभरून देतात, कसलीच कमी राहू देत नाही, कधी संकट आपल्यापर्यंत येऊ देत नाही.
तर बाप्पांना या दिवशी 21 दुर्वा अर्पण करा, जास्वंदाचं लाल फूल अर्पण करा, कापसाचे वस्त्र अर्पण करा, नैवेद्य, आरती अगदी विधिवत आपल्याला बाप्पांची सेवा पूजा करायची आहे. आणि विसर्जनाच्या वेळी थोडा वेळ आधी थोडासा भात, मऊसूद भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी मऊ भात शिजवून घ्यायचा आहे, तो थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर त्या भातावर तुम्हाला दूध किंवा दही टाकून घ्यायचं आहे आणि चमचाभर साखर टाकायची आहे. हा गोड भात तयार करून घ्यायचा आहे आणि एखाद्या वाटीत किंवा तुमच्याकडं पत्रावळीची खोलगट वाटी असेल तुमच्याकडं ती घेतली तरीही चालेल आणि त्यात तो गोड भात ठेवून घ्यायचा आहे. विसर्जनाच्या आधी बाप्पांच्या चरणाजवळ तो गोड भात ठेवायचा आहे. विसर्जनाच्या वेळी देखील बाप्पाला फुलं व्हायचे, हळदी कुंकू अक्षता वाहून धूप दीप ओवाळून विसर्जनाच्या आधी आरती नक्की करायची. मोदक, लाडू, तुम्ही जो नैवेद्य विसर्जनाच्या वेळी केलेला असेल बाप्पांसाठी तो नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वांना प्रसाद वाटायचा आणि बाप्पांच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. बाप्पा, आम्ही सहकुटुंब सहपरिवार तुमची आमच्या घरात स्थापना करून आज विसर्जन करत आहोत. आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून, माझ्या कुटुंबाकडून काही चूकभूल झाली असेल बाप्पा तर क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा असं 3 वेळा बोलायचं. आमची जेवढी तोडकी मोडकी सेवा बाप्पा कबूल करून घ्या. वर्षभर बाप्पा तुमची अखंड कृपा आमच्यावर, आमच्या कुटुंबावर, आमच्या मुलाबाळांवर नेहमी राहू द्या आणि पुढील वर्षी ह्याच आनंदाने उत्साहाने आमच्या घरी लवकर या बाप्पा, लवकर या अशी प्रार्थना घरातील प्रत्येक व्यक्तीने विसर्जनाच्या वेळी करायची आहे. आणि बाप्पांच्या कानात आता घरातील मुख्य स्त्री असेल हा उपाय नक्की करा. मुख्य स्त्री असेल बाप्पांच्या कानात घरातील मुख्य स्त्रीने हे 2 शब्द बोलायचे आहे. बाप्पाला तुमची आधी इच्छा सांगायची आणि बाप्पांच्या उजव्या कानात तुम्हाला बाप्पांच्या उजव्या कानात विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला हे 2 शब्द बोलायचे आहे. तर काय बोलायचं, तुमची आधी इच्छा सांगून घ्यायची आणि गौरी पुत्र श्री गणेशा, गौरी पुत्र श्री गणेशा आणि ओम नमः शिवाय हे 2 शब्द बोलायचे आहे. तुम्हाला कळालंच असेल, गौरी पुत्र श्री गणेशा आणि ओम नमः शिवाय बोला आणि बस मग बघा कायम तुमच्या संपूर्ण घरादाराचे तुमच्या मुलांचे, लेकरा बाळांचे संकट, विघ्न गणपती बाप्पा दूर करतील, कायम संकट हरण करतील, विघ्न दूर करतील, रक्षण करतील. पावलो पावली जी महिला आई बाप्पाला गौरी मातेची नाव घेऊन, गौरी मातेचं नाव घेऊन इच्छा सांगते, विसर्जनाच्या दिवशी, विसर्जनाच्या वेळी बाप्पांना प्रार्थना करते, गौरी पुत्र गणेशा कधीच एका आईला निराश करत नाही. त्या आईची प्रत्येक इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतात, तिच्या प्रत्येक हाकेला धावून जातात. तर विसर्जनाच्या वेळी प्रत्येक आईने बाप्पाला हे दोन शब्द कानात नक्की बोला. बाप्पा गौरीपुत्र आणि शिवपुत्र आहे. या पितांचे, माता पितांचे नाव घेऊन बाप्पांना प्रार्थना नक्कीच करा, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर अशी प्रार्थना करायचीच आहे. आणि विसर्जनाच्या वेळी बाप्पांजवळ गुपचूप थोडासा गोड दूध भात किंवा दही भात साखर ठेवायचा आहे. तुम्हाला ती गणपती बाप्पांची कहाणी माहीतच असेल. जेव्हा कुबेर महाराज बाप्पांना आपल्या महालात भोजनासाठी घेऊन जातात तेव्हा कुबेर महाराजांच्या महालातील सर्व अन्न भोजन गणपती बाप्पा खाऊन टाकतात. तेव्हा माता गौरी गणपती बाप्पांना गोड भात देते, तेव्हा गणपती बाप्पांची भूक भागते, शांत होते. म्हणजे जेव्हा बाप्पा आपल्या घरात स्थापन होतात तेव्हा आपण बाप्पांना वेगवेगळी मिठाई, मोदक, लाडू सर्व पदार्थ नैवेद्य दाखवतो. पण जी व्यक्ती विसर्जनाच्या वेळी बाप्पांना गोड भाताचा नैवेद्य दाखवून बाप्पांचं विसर्जन करते, तो नैवेद्य विसर्जनाच्या वेळी बाप्पांसोबत पाटावर बाप्पाजवळ गुपचूप ठेवून देते, त्या व्यक्तीवर बाप्पांची खूप खूप अतिशय बाप्पांची कृपा राहते. बाप्पा खूप प्रसन्न होतात, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर तुमच्या गणपती बाप्पांचे विसर्जन करते वेळी बाप्पांना गोड भाताचा नैवेद्य दाखवून तो गोड भात बाप्पांना विसर्जनात बरोबर द्या. त्याच असे म्हटलेले आहे, बाप्पांना गौरी मातेकडे पोहोचायला थोडासा वेळ झाला तरी बाप्पा आपण दिलेला गोड भाताचा नैवेद्य ग्रहण करतात, खातात. बाप्पांना भूक कधीच सहन होत नाही, म्हणून बाप्पांना विसर्जनाच्या वेळी थोडासा गोड भाताचा नैवेद्य जरूर द्या. गौरी मातेच्या लाडक्या बाळाला आपण आपल्या घरात स्थापन करतो, बाप्पाजवळ प्रार्थना करतो, बाप्पांची पूजा करतो, आपल्यावरील संकटे, दुःख, दारिद्र्य दूर करण्याची प्रार्थना आपण बाप्पाकडं करतो आणि बाप्पा आपल्याला चारी हातांनी भरभरून देतात, आपल्यावरील संकट दूर करतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात, आपल्यावरील, आपल्या घरावरील सर्व विघ्न दूर करतात व आनंद, सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर बाप्पांच्या कृपेने आपल्याला प्राप्त होतं. बाप्पा या 10 दिवसात प्रत्येक भक्तांची मनोकामना पूर्ण करतात, कुणालाच खाली हात ठेवत नाही. मग गणपती बाप्पांचे विसर्जन करताना बाप्पांना आपण खाली हात पाठवू नये. गोड भात ज्यानेच बाप्पांना संतुष्ट, शांत, प्रसन्न होतात. गोड भातानेच बाप्पा संतुष्ट, शांत आणि प्रसन्न होतात. तो गोड भात बाप्पांबरोबर नक्की द्या. बाप्पांची खूप खूप कृपा होईल तुमच्यावर. तर तुमच्या गणपती बाप्पांचे विसर्जन करताना म्हणजे तुम्ही 1.5 दिवसांचे करा, 5, 7, 10, बाप्पांना विसर्जनाच्या वेळी बाप्पांना गोड भात बरोबर नक्की द्या. गुपचूप दिला तरी चालेल, बाप्पांसोबत पाटावर ठेवून द्या, बाप्पांच्या चरणाशी मांडीजवळ ठेवून दिला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने प्रत्येकाने आपल्या घरात बाप्पांना आपण विराजमान केलेलं आहे, स्थापन केलेलं आहे. तर आता विसर्जनाच्या वेळी थोडासा दूध, भात, साखर, गोड भाताचा नैवेद्य प्रसाद बाप्पांसोबत गुपचूप द्यायचाच आहे. प्रत्येकाने द्या. बघा बाप्पांची कृपा किती तुमच्यावर होणार आहे. तुमची मनातील प्रत्येक इच्छा बाप्पा पूर्ण करणार आहे. बाप्पा विघ्नहर्ता आहे, रिद्धी सिद्धीचे दाता आहे, बुद्धीचे देवता आहे. तर